नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत या आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकलू जाव आहे तीनशे पंच्याऐंशी क्विंटल किमान दर दोनशे रुपये कमाल दर एखाद्या सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढील बाजार समिती پوراوک کلی چار د نو 80 کینټل کیماندر 500 روپے کمال در 1000 روپے سروه صدرندر 1000 روپے پودل بازار کمیټه اولاوک کلی 53 کینټل کیماندر 600 روپے کمال در 1600 روپے سروه صدرندر 1200 روپے پودل بازار کمیټه پورګندر وډاوکاري 340 کینټل کیماندر 1800 روپے کمال در 3000 روپے سروه صدرندر 2200 روپے پودل بازار کمیټه 100 आहे चारशे छत्तीस क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमालदार दोन हजार रुपये सर्व सध्या एक हजार पाचशे रुपये राशी खाली सासष्ट क्विंटल कमालदार एक हजार सहाशे रुपये दादा हे लाल कांदा